आता थेट येतोय नंदुरबारमध्ये. सततच्या पावसामुळे तापी नदीला मोठा पूर आलाय. पाणी पातळीत वाढ झाल्यानं हतनूर धरणाचे एक्केचाळीस पैकी चोवीस दरवाजे उघडले गेले. त्यामुळे आता तापी नदीला पूर आलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील प्रकाशा आणि सारंगखेडा या मध्यम प्रकल्प बॅरेजमधून तापी नदीमध्ये दोन लाख क्युसेकने विसर्ग सुरू आहे. तापी नदीच्या काठावरील तेहतीस गावांना सतर्कतेचा इशारा आहे. तर तापी नदीवरील प्रकाशा मध्यम प्रकल्प बॅरेजवरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर निकवाडे यांनी, पाहूयात.
दोन ते तीन दिवसांपासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे तापी नदीच्या पात्रात मोठी वाढ झालेली आहे आणि त्यातच हतनूर धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने हतनूर धरणाचे एकूण एक्केचाळीस पैकी जे आहेत ते चोवीस दरवाजे पूर्ण क्षमतेने उघडण्यात आलेले आहे आणि त्यातच नदी पात्रामध्ये एक लाख सत्तावन्न हजार क्युसेक इतका विसर्ग जो आहे तो हतनूर धरणातून सध्या केला जात आहे. एकंदर नंदुरबार जिल्ह्याचा जर विचार केला तर नंदुरबार जिल्ह्यातील प्रकाशा आणि सारंगखेडा मध्यम प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग जो होतो दोन लाख क्युसेक इतका अंदाजित पाण्याचा विसर्ग जो होतो तापी नदी पात्रात सुरू करण्यात आलेला आहे. मी सध्या प्रकाशा बॅरेज जवळ आहे आणि इथली एकंदरीत जर आपण परिस्थिती बघितली तर मोठ्या प्रमाणात दरवाजे आहेत ते सहा दरवाजे आहेत ते या ठिकाणी उघडण्यात आलेले आहेत. एकंदरीत सारंगखेडा आणि प्रकाशा यातून तेहतीस नदीकाठच्या गावांना जे होतं सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. नदीकाठच्या गावातील नागरिकांनी नदीमध्ये उतरू नये, आपले गुरढोरं सोडू नये असं आवाहन देखील प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. Sagar Nipale, Saam T V news, Prakasha, Nandurbar.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.